नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींची सेवा करत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अशीच एक भावनिक गोष्ट. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मीडियावर बघितलंच असेल की अठ्ठावीस वर्षीय ज्या मुख्याध्यापिका होत्या प्रतीक्षा पाटील यांचं कर्करोगाने निधन झालं आणि त्यांनी मीडियावर एक भावनिक पोस्ट व्हायरल केली. त्या पोस्टने खूप जणांचे डोळे पाणावले की ती पोस्ट वाचल्यानंतर आपल्या डो आपल्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. की या पोस्टने त्या सांगतात की मस्त जगा, इतरांशी तुलना करू नका, कारण कोणता दिवस आपल्या आयुष्यातील शेवटचा दिवस ठरेल, कोणता क्षण आपला शेवटचा क्षण असेल हे सांगता येत नाही. प्रतीक्षाताई आपल्या या पोस्टमध्ये सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये माझ्याकडे सर्व काही होतं, कशाचीच कमी मला माझ्या आयुष्यामध्ये नव्हती. त्या म्हणतात आज माझ्याकडे काय नाही आहे, गाडी आहे, बंगला आहे, पती क्लास वन अधिकारी आहे, मात्र आजकाल कोणाच्या आयुष्यामध्ये कोणता दिवस कोणता क्षण शेवटचा ठरेल सांगता येत नाही. म्हणून मैत्रिणींनो, आनंदी राहा, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःसाठी जगा, इतरांशी तुलना करू नका. समाज माध्यमावर लिहिलेली ही भावनिक पोस्ट. अठ्ठावीस वर्षीय प्रतीक्षा पाटील यांचं सत्तावीस तारखेला निधन झालं. कर्करोगाने त्यांचा अंत झाला. गेल्या वर्षभरापासून त्या कर्करोगाशी लढा देत होत्या. त्यांचे वडील मनोज आत्माराम पाटील हे पतसंस्थेचे माजी अध्यक्ष होते. प्रतीक्षा यांचे शिक्षण एम ए डी एड झाले होते आणि कुसुंबा तालुका जळगाव येथील प्राथमिक विद्यालयामध्ये त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. अत्यंत महान असं त्यांचं कार्य होतं. त्यांनी मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून ही भावनिक पोस्ट लिहिली आणि ती सर्व जिल्ह्यातच नव्हे तर सर्व महाराष्ट्रभर व्हायरल झाली. समाज माध्यमावरील त्यांच्या या पोस्टने अनेकांच्या डोळ्यांच्या कडा ज्या आहेत त्या ओलावल्या. वयाच्या चोवीसाव्या वर्षी यावल वन विभागातील अधिकारी वन अधिकारी समा समाधान पाटील यांच्याशी त्यांचा विवाह झाला. सुरुवातीला जिभेवर फोड आल्याने प्रतीक्षा यांनी त्यावर उपचार केले. तीन महिने उपचार चालू होते, परंतु जिभेला गाठ आली आणि काही तपासण्या करण्यात आल्या. तपासणी दरम्यान असा निष्कर्ष निघाला की ती गाठ जी आहे ती कर्करोगाची आहे. या जीवघेण्या आजाराने त्यांना झाल्यामुळे सर्व कुटुंबावर एक दुःखाचा डोंगर कोसळला.
वीस दिवसापूर्वी त्यांची शस्त्रक्रिया झाली आणि शस्त्रक्रियेमध्ये त्यांची जीभ काढून टाकण्यात आली. जीभ काढल्यानंतर आपल्याला बोलता येणार नाही या विचारानेच त्यांना धक्का बसला आणि दहा किलो वजन कमी झालं. शस्त्रक्रियेनंतर अवघ्या वीस दिवसात मृत्यूने त्यांना कवटाळलं. मला जिभेला छाले झालेत, जवळपास तीन महिने ते गेलेच नाहीत. मी डॉक्टर बदलवत राहिली. नंतर जिभेला गाठ तयार झाली आणि ती गाठ होती कॅन्सरची. हो, मलाच. आठ फेब्रुवारीला माझं ऑपरेशन झालं. रेडिएशन थेरपी, फिजिओथेरपी, केमोथेरपी असं सगळं चार महिने चाललं. आता मी घरी आहे आणि व्यवस्थित आहे. माझं वजन दहा किलोने कमी झालं. ट्रीटमेंट सुरू असताना खूप त्रास झाला. ट्रीटमेंट दरम्यान खूप त्रास झाला, पण ते जाऊ द्या. सगळ्यात जास्त नुकसान हे झालं की मला आता आधीसारखं बोलता येणार नाही, कारण माझी जीभच कापण्यात आली. दुसरा पर्याय नव्हता. मी खूप रडले, खूप पश्चाताप झाला, पण काहीच उपयोग नव्हता. मी वाचले हेच घरच्यांना महत्त्वाचं होतं. हे सगळं मी यासाठी सांगते की माझ्याकडे काय नव्हतं. गाडी, बंगला, सोनं, मी स्वतः एका विशिष्ट अशा पोस्टवर, नवरा क्लास वन अधिकारी, सर्व सर्व काही माझ्याकडे होतं. पण मी नसती आज, जर मी जर आज नसेल तर याचा काय उपयोग? आज जर या सर्व सुखाचा उपभोग घेण्यासाठी मी जर नाही तर या सर्व गोष्टींचा उपयोगच नाही. आपण काय करतो, कामाच्या व्यापामध्ये स्वतःकडे दुर्लक्ष करतो. मुलींना, बायकांना सवय असते की सतत कंपॅरिझन करायचं, इतरांशी तुलना करायची. ही छान दिसते, ही श्रीमंत, ही गोरी, मी जाड, ही बारीक, माझी सासू अशीच आहे, असं खूप आपल्याकडे तक्रारी असतात. पण जो माणूस मृत्यूच्या दारातून वापस येतो ना, त्यालाच माहीत असतं या छोट्या छोट्या गोष्टींच्या भावना आणि आपल्या जीवनाची किंमत. म्हणून मी सर्वांना सांगते की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा. आजकाल कोणाचा दिवस, कोणता क्षण शेवटचा ठरेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष देत करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा, असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षा यांच्या सकारात्मकतेची उजेड वातच मृत्यूने विझवून टाकली.
विझवून टाकली. अशी ही भावनिक पोस्ट प्रतीक्षाताई यांनी मीडियावर पोस्ट केली आणि अनेकांचे डोळे त्यामुळे पाणावले. त्यांची ही पोस्ट खरंच खरोखर आहे, कारण आपल्यालाही माहीत नाही की आपलं आयुष्य किती दिवसाचं आहे, कोणता क्षण आपल्या आयुष्यात शेवटचा ठरेल. म्हणून मैत्रिणींनो, आयुष्य अतिशय आनंदी जगा.